नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. बी एम एस वैद्यकीय अधिकाऱ्यांचे आझाद मैदानात साखळी उपोषण सुरू, आश्वासनाच्या पूर्ततेची सरकारकडे मागणी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना जयंती दिनी सर्व स्तरातून अभिवादन, मातंग बांधवांसह राजकीय नेत्यांचीही अण्णाभाऊ साठेंना मानवंदना. राजगड ग्रुपच्या वतीने चेंबूरमध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी केले समाज बांधवांसाठी मोफत अन्नदान वाटप. बुलढाणा लोणारमध्येही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी, जयंतीनिमित्त शोभायात्रेचं आयोजन. आणि अखेर मेडशी ग्रामपंचायतीला टाळे, स्वतंत्र ग्रामसेवक मिळेपर्यंत टाळे न काढण्याचा भारिप बहुजन महासंघाचा इशारा. राज्यातील ग्राम रोजगार सेवकांना अजूनही कोणतंही निश्चित वेतन अथवा मानधन देण्यामध्ये सरकार अपयशी ठरले. त्यामुळे या सेवकांचा सरकार फक्त वापर करून घेत असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटनेने केला आहे. सरकारने या संदर्भात ठोस निर्णय घ्यावा अशी मागणीही या संघटनेने केली. रोहियो कायद्याअंतर्गत गावागावामध्ये शासनाच्या योजनांसंदर्भात काम करणारे हे ग्राम रोजगार सेवक, या सेवकांवर आज आझाद मैदानात आंदोलन करण्याची वेळ आली, कारण वर्षानुवर्ष काम करूनही सरकारनं त्यांचं वेतन अथवा मानधन निश्चित केलं नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक संघटनेच्या माध्यमातून त्यांनी आपले हक्क सरकारकडे मागितले असल्याचे संघटनेचे सरचिटणीस कॉम्रेड राजन क्षीरसागर यांनी सांगितले.
आणि एकेका गावामध्ये एकापेक्षा अधिक रोजगार सेवक नेमायचा प्रयत्न करून या रोजगार सेवकांवरती चा रोजगार जे आहे हे सरकार हिरावून घेत आहे. त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी शासनानं काढलेल्या परिपत्रकाची ग्राम रोजगार सेवकांनी आझाद मैदानावर होळी केलेली आहे.
सरकारने आतापर्यंत या सेवकांना आश्वासनांव्यतिरिक्त काहीच दिलं नाही, त्यामुळे त्यांना वारंवार आंदोलन करून झगडावं लागतंय. या अधिवेशनात ग्राम रोजगार सेवकांच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा मोठ्या प्रमाणात जेल भरो आंदोलन देखील केले जाण्याचा इशारा देण्यात आला आहे.
मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, महाराष्ट्राच्या सर्व प्रांतांमधून आणि सुमारे वीस पेक्षा जास्त जिल्ह्यातील ग्राम रोजगार सेवक आज सहभागी झालेले आहेत. चोवीस मार्च रोजी महाराष्ट्र सरकारने च्या मंत्रिमंडळ रोहयो मंत्र्यांनी रोजगार सेवक संघटनांशी चर्चा करून जी आश्वासनं दिली त्या आश्वासनांना सरकारनं हरताळ फासलेला आहे आणि त्याच्याशी विसंगत अशा प्रकारचे आदेश सरकारनं जारी केलेले आहेत. त्यामुळे ग्राम रोजगार सेवकात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. आणि या ठिकाणी जर मंत्र्यांनी हा निर्णय फिरवला नाही तर रस्ता रोको आणि जेल भरो आंदोलन देखील ग्राम रोजगार सेवक संघटना केल्याशिवाय राहणार नाही.
कॅमेरा वुमन सुचितासह कल्याणी भापकर, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.